घरात गणपती बाप्पा बसले आणि मोदक नाही किंवा मोदकाचा प्रसादच नाही असं होणारच नाही. तर आज आपण असे मस्त उकडीचे मोदक बनवले, तुम्ही बघू शकता एकदम छान असे मऊसूत कळीदार असे आपले हे मोदक तयार झाले. एकदम रसरशीत असे हे मोदक तयार झाले. तुम्ही बघू शकता इतके सॉफ्ट आणि एकदम मऊ. तर फोडल्याबरोबरच तुम्ही बघू शकता इतके छान दिसत आहे आणि एकदम खायला पण असे टेस्टी, बघताच तोंडाला पाणी सुटतं, इतके छान असे आपले हे मोदक तयार झाले फ्रेंड्स. तर ते कोणीही आणि झटपट असे घरी तयार करू शकता, ते पण तांदळाची पिठी न वापरता आपण आजचे हे मोदक तयार करणार आहोत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी आंबेमोहर तांदळाचे एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तर तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे, तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतर मग भिजत ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तर तांदूळ भिजताय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तो जो ओला नारळ असतो तो फोडून घेतलेला आहे मी आणि त्याच्या खोबऱ्याचा मागचा जो काळा भाग आहे तर तो चाकूने किंवा सुरीने काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग असे तुकडे करून मिक्सरमध्ये आपल्याला त्याची बुरादा बनवायचा आहे, म्हणजे बारीक चुरा बनवायचा आहे. कारण किसणीने किसायला पण बराच वेळ जातो आणि नारळ खोवायला पण बराच वेळ जातो. तर मग असा झटपट आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असा त्याचा बुरादा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा वेळही वाचतो आणि तुमचे जे उकडीचे मोदक बनवणार आहे तर ते पण तुमचे झटपट आणि कमी वेळेत तयार होता. तर आता हा बुरादा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण आपला हा काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये. तसं शक्यतो सगळाच असा व्यवस्थित अशा मद पद्धतीने आपल्याला हा बुरादा काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये. आता आपण पुढची तयारी करू. आता जे आपले तांदूळ भिजले तर ते बघून घ्यायचे. अर्ध्या तासात आपले हे तांदूळ चांगले भिजून जातात, अर्धा ते एक तासात. मग याची आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करायची. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याच्यात पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित अशी बारीक पेस्ट तयार करायची. जेवढी शक्यतो बारीक करता येईल तेवढी फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. आणि नंतर मग आता पेस्ट रेडी झाली आपली, गाळणी घेऊन त्याच्याने आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी अशी गाळणी घेतलेली आहे. तर अशी गाळणी घेऊन आपल्याला ही पेस्ट गाळून घ्यायची. गाळायचं यासाठी आहे कारण मग त्याच्यात जर कण्या वगैरे राहिल्या तांदळाच्या तर मग ज्यावेळेस आपण मोदकाच्या पाऱ्या बनतो तर त्या फाटायला नको किंवा चिरायला नको. आपली ही पेस्ट एकदम बारीक झाली पाहिजे म्हणून आपण ती गाळून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण तांदूळ वाटून घेतलेले. मग आता आपण गूळ चिरून घेऊ. तर एक वाटी आपला जो खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे, जो चुरा तयार झालेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धी वाटी गूळ लागणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण वाढवू शकता अजून, पण मी अर्धी वाटी गुळाचं प्रमाण वापरणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण आपला हा गूळ आपण चिरून घ्यायचा आहे. तर आता हा गुळही माझा चिरून झालेला आहे, तो पण मग आपण एका वाटीत काढून घेऊ अशा पद्धतीने. तर एक वाटी खोबऱ्याच्या किसला अर्धी वाटी आपला गूळ रेडी झालेला आहे.
आणि ही तांदळाची पेस्ट पण आपली तयार झालेली. तुम्ही बघू शकता अशी मस्त एकदम फाईन पेस्ट आणि एकदम चिकन अशी आपली ही पेस्ट ही तयार झालेली. त्याच्यात थोडंसं पाहिजे तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, जसं पाहिजे तसं. कमीत कमी म्हणजे एक वाटी तांदळाला कमीत कमी याच्यात दोन वाट्या पाणी मी वापरलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला मोदकाचं सारण तयार करायचं आहे, तर त्यासाठी एक किंवा दीड चमचा आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण जो खोबरं जर मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे ओला खोबऱ्याचं तर किस, तर तो टाकून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला हा किस चांगला परतवायचा आहे, म्हणजे त्या त्याचा ओलावा कमी होईल अशा हिशोबाने आपल्याला परतवायचं आहे. आणि आपला हा गूळ आहे तर तो गूळ त्याच्यात पगळून गेला पाहिजे किंवा मेल्ट झाला पाहिजे, असे वितळला पाहिजे, अशा हिशोबाने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सतत असं मंद आचेवर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा लगेच बदलायला लागला आहे. तर म्हणजे तुम्ही बघू आपण जसं जसं त्याच्यात मिक्स करतोय, खालीवर करतोय, तर तो गुळही आपला वितळायला सुरुवात झालेली त्याच्यामध्ये. मग आता हे बघू शकता तुम्ही गूळ पूर्ण आपला वितळून झालेला आहे. काही मिनिटातच, कमीत कमी पाच मिनिटात आपला हा पूर्ण गूळ वितळून होऊन जातो. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मग नंतर शेवटी आपल्याला त्याच्यात काजूची पूड टाकायची आहे. आणि जर काजूची पूड नसेल तुमच्याकडे तर चालेल, पण वेलचीची पूड पण आपल्याला टाकायची. तर काजू तुम्ही जे तुमच्याकडे घरामध्ये जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि वेलचीची पूड सर्वात शेवटी पण टाकायची. आता गॅस बंद करून देऊ आणि हे सारण आहे आपलं ते थंड होऊ देऊ. एका बाउलमध्ये काढून घेऊ अगोदर आणि ते थंड होऊ देऊ. कमीत कमी पाच एक मिनटं आपल्याला हे पंख्याखाली ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते थंड होईल. म्हणजे ज्यावेळेस आपण मोदक तयार करू तर सारण भरताना आपल्याला गरम लागायला नको अशा हिशोबाने आपण हे सारण थंड व्हायला ठेवू. आता हे सारण पण आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. तर असं झटपट आपलं हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आता पाऱ्यांची आपण तयारी करू. तर त्यासाठी पुन्हा मी कढई ठेवलेली गॅसवर. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक कप मोठा कपभर किंवा एक मोठा ग्लासभर आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाण्यात करायचे असेल तरी चालेल, पण मग दुधात जर केले तर तुमच्या हे मोदकांची टेस्ट एकदम छान येईल आणि चवीला पण मस्त आणि असे मऊसूद होतील. म्हणजे संध्याकाळपर्यंत सुद्धा तुमचे हे मोदक मऊ असे राहतील, एकदम म्हणजे कडक होणार नाही किंवा वातडे होणार नाही. आणि त्याच्यात आपल्याला एक ते दीड चमचे साखर टाकायची, म्हणजे जी पारी आपण वरची जी बनवू तांदळाची तर ती आपली टेस्ट त्याची चांगली आली पाहिजे, त्या हिशोबाने आपण तांदळाची पारी अशी बनवून घेऊ. आणि त्याच्यात मग एक चमच्याभर तूप पण टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे जे आपण पीठ मळू तर ते एकदम असं सॉफ्ट तयार होईल आणि एकदम लुसलुशीत आपले हे मोदक तयार होतील. आता ही जी आपण तांदळाची पेस्ट तयार करून ठेवलेली ती गरम दुधात आपल्याला टाकून द्यायची आणि चमच्याने सतत ढवळत राहायचे किंवा मिक्स करत राहायचे. अशा पद्धतीने गॅस कमी ठेवायचा आहे आणि कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे ज्याचं आपण हे तांदळाचं पीठ आहे तर ते घोटले जाईल किंवा त्याचं मिश्रण तयार होईल घट्ट असं, जसं आपण पाटवड्यांना किंवा पिठलं करतो, बे बेसन पिठाचं पिठलं बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे हाटत राहायचं आहे कंटिन्यू. तर तुम्ही बघू शकता आता याच्या गुठळ्या तयार व्हायला लागल्या आहे. मग कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे ते कमी गॅसवर आणि हे खालीवर करून चांगलं असं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम छान असं आपलं हे पीठ मिक्स झालेलं आहे. मग त्याच्यावर आता नंतर आपल्याला झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ द्यायची, कमीत कमी एक वाफ तरी येऊ द्यायची, म्हणजे ते पीठ आपलं हे जे वाफवलेलं आहे आपण ते कच्चं राहणार आणि व्यवस्थित असं वाफवले जाईल. म्हणजे आपण मोदक बनवू त्याच्या पाऱ्या अशा चिरणार नाही. आता हे सगळं सारण आपण जे बनवलं आहे, उकड काढलेली ती तांदळाची, तर ती एका ताटात आपल्याला काढून घ्यायची अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही एकदम पांढरी शुभ्र अशी ही आपली उकड तयार झालेली, तर ती एका ताटात काढून घ्यायची आहे. तांदूळ शक्यतो भिजत टाकताना किंवा दळताना तुम्ही चार ते पाच पाण्याने चांगले धुवा, म्हणजे तुमचे जे पांढऱ्या तांदळाच्या पाऱ्या तयार होईल किंवा पिठाच्या ज्या पाऱ्या तयार होतील तर त्या एकदम अशा पांढऱ्या शुभ्र येतील. तर शक्यतो चांगले स्वच्छ धुवा, म्हणजे पांढरे शुभ्र अशी पीठ तयार होईल आपलं किंवा ती पेस्ट तयार होईल. आता एक असा पेला घ्यायचा आहे किंवा असं गंज घ्यायचा आहे, वाटीत घेतली तरी चालेल. आणि त्याच्याने आपलं हे पीठ गरम असतं, खूप गरम असल्यामुळे ते हाताने चोळणं शक्य नसतं. मग तुम्ही या भांड्याने असं चांगलं रगडून एकजीव करून घ्यायचं हे पीठ. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने सगळं पीठ आपलं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित असं. शक्यतो जेवढं तुम्हाला चिकन करता येईल तेवढं करून घ्यायचं. म्हणजे तुम्ही काय जेवढं पीठ तुमचं चांगलं चिकन होईल तर त्या पाऱ्या ज्या आपण बनवतो मोदकाच्या त्या चिरणार नाही आणि एकदम मऊसूद असे तुमचे पटापट असे मोदक तयार होतील आणि एकदम सॉफ्ट असे मोदक तुमचे येतील. एकजीव जेवढं पीठ होईल तेवढे व्यवस्थित असे येतील. आता हे पीठ आपलं सगळं व्यवस्थित मळून झालेलं आहे, थोडंसं गार थंड झालेलं आहे. मग त्याला मी गार पाण्याचा हात लावून चांगलं मळून घेतलेलं आहे. मी वरून परत त्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि तूप लावून पुन्हा आपल्याला थोडंसं चांगलं ते असं एकजीव करून घ्यायचं. आता बघू शकता एकदम लोण्यासारखा आपला या पिठाचा गोळा तयार झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे. तर आता याचे आपल्याला मोदक तयार करायचे. एकदम मस्त असं आपलं हे पीठ मऊसूत आणि एकदम सॉफ्ट असं लोण्यासारखं तयार झालेलं आहे. तर हे सारण आपण आता या ताटात ठेवून घेऊ असं. मग आपल्याला जसं मोदकाला सारण लागेल तशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं. आता एक छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावर आणि असं चोळून घ्यायचं आहे हातावर. जेवढं तुम्हाला चिकन करता येईल तेवढा गोळा असा चिकन करून हातावर चोळून घ्यायचा आहे.
आणि नंतर मग अशा दोन्ही अंगठ्यांनी आणि बोटांच्या मधोमध धरून अशी पाळी तयार करायची. मध्यभागी जास्त पातळ करायची नाही किंवा जाडे ठेवायची नाही, साईडनी फक्त काट आपले त्याचे बारीक करत चालायचे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे करून घ्यायचे. मग मध्ये एक बोट ठेवून साईडचे मागचे दोन बोटांनी अशी चिमटी घेतल्यासारखे अशा कळ्या त्याला पाडून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कोणीही आपण हे उकडीचे मोदक घरी बनवू शकतो. ज्यावेळेस कोणतेही मोदक बनवा तुम्ही तर कळ्या पाडायची ही एकदम अशी सोपी पद्धत असते. तर अशा पद्धतीने त्याला कळ्या पाडून घेतलेल्या आहे मी. असा बाऊल तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात मग पाहिजे तेवढं आपण त्याच्यात सारण भरून या कळ्यांचे आक जे पा ह्या अशा पाकळ्या आहेत तर त्या एक साईडला करायचे आपल्या, म्हणजे आपल्या मोदकाला छान आकार येईल अशा एक साईडला वाळून द्यायचे आहे. आणि मग नंतर हल्लाद अशा आपल्या हाताने असं वर करून करून वरच्या साईडने आपलं त्याचं तोंड बंद करायचं आहे असं मोदकाचं. तर बघू शकता इतक्या छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे, आल्हाद असा छान आणि मस्त एकदम हलक्या हाताने आपल्याला हे बनवायचं आहे. तर बघू शकता इतके छान अशा मोदक्याला मोदकाला आपल्या कळ्या आलेल्या आहे आणि मस्त आपला हा मऊसूत असा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. तर असे हे मोदक मी सगळे अशाच पद्धतीने संपूर्ण मोदक मी तयार करून घेणार आहे. आता हा परत मी तुम्हाला दाखवते दुसरा पण मी अशाच पद्धतीने हा मोदक तयार करून घेतलेला आहे. अशाच कळ्या पाडून घ्यायच्या आहे, मध्ये बोटाच्या चिमटीत धरून अशा पद्धतीने पुन्हा असा कळ्या पाडून घ्यायच्या आहे अगोदरच पूर्ण. आणि एकदम सोपं आहे, याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं सारण आपण याच्यात भरू शकतो. आणि नंतर मग हलक्या हाताने वरून पुन्हा त्याचं तोंड आपल्याला कळ्या एक साईडला करून घ्यायच्या आहे, अशा एका लाईनमध्ये अशा करता येईल अशा हिशोबाने कळ्या करायच्या आणि वरून असं त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हलक्या हाताने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे आणि वरचं एक्स्ट्राचं जे पीठ असेल तर ते काढून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आणि गाळणीमध्ये एक केळीचं पान ठेवलेलं आहे, तर त्याच्यातच आपल्याला हे वाफायला ठेवायचे. आणि एका साईडला मी गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर त्या पानाला मी अगोदर तेल किंवा तूप तुम्हाला पाहिजे ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपले हे मोदक वाफवले जातील तर ते पानाला चिकटणार नाही किंवा गाळणीत जर तुम्ही बिना पानाचे जरी ठेवले तरी ते चिकटणार नाही. त्यासाठी अगोदर तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर एक वाटीमध्ये माझे जवळजवळ बारा मोदक तयार झालेले, एक वाटी तांदळामध्ये तर बारा मोदक असे तयार झालेले. तुम्ही बघू शकता एकदम छान असे पांढरे शुभ्र आणि एकदम सुबक असे आपले हे मोदक तयार झालेले. किती सुंदर दिसतंय तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला वाफायला ठेवायचे. आता मी कढई गॅसवर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, तर तोपर्यंत आपण हे आता मोदक सगळे एका गाळणीत ठेवून घेतलेले. आता पाण्याला उकळ आलेली, आता आता आपल्याला ही गाळणी त्याच्यात ठेवून घ्यायची अशा पद्धतीने आणि वरून त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला हे मोदक वाफायला ठेवू द्यायचे.
आणि गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे झटपट आपले हे मोदक वाफून तयार होतील. आता दहा मिनिटानंतर तुम्ही चेक करू शकता, थंड होऊ द्यायचं आहे झाकण आणि मगच काढायचे. आता तुम्ही बघू शकता हात लावणे इतके थंड झालेले ते मोदक. आणि मग एका ताटामध्ये हे मोदक मी काढून घेणार आहे. तरी थोडेफार अजून गरम आहेच ते, पण तरी शक्यतो असे काढून घेऊ आपण. सगळेच मोदक आता मी काढून घेतलेले. तसे मस्त आपले हे मोदक तयार झालेले. तर फ्रेंड्स, मोदकची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर ही मोदकची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि झटपट तांदळाचं पीठ न दळता ही मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण आता गणपतीचे दिवस आहे, तर घरच्या घरी झटपट हे मोदक तयार करा.